Bollywood मध्ये हॉरर चित्रपटांचा मसाला नेहमीच हिट ठरतो, पण जेव्हा त्यात कॉमेडीची फोडणी पडते तेव्हा मजा दुप्पट होते. भूलभुलैया, स्त्री आणि मुंजानंतर आता संजय दत्त घेऊन आलाय द bhootni, एक असा चित्रपट जो तुम्हाला हसवेल, थोडं घाबरवेल आणि संजय दत्तच्या स्टारडमने त्याची वाहवा करायला लावेल. पण हा चित्रपट खरंच स्त्रीच्या तोडीस तोड आहे की फक्त ठीकठाक मनोरंजन? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. कथेची सुरुवात होते व्हर्जिन ट्री पासून. सेंट व्हिन्सेंट कॉलेजमध्ये उभ्या असलेल्या या झाडाला काही लोक शापित समजतात. असं म्हणतात की या झाडावर राहणारी एक bhootni दरवर्षी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी जागी होते. खऱ्या प्रेमाच्या शोधात ही bhootni दरवर्षी कोणाला तरी टार्गेट करते आणि व्हॅलेंटाईन डेला भूतनीने टार्गेट केलेला मुलगा होळीच्या दिवशी मरतो. यावर्षी शांतनू म्हणजेच सनी सिंह भूतनीचा टार्गेट बनला आहे आणि या भूतापासून सुटका करण्यासाठी कॉलेज प्रशासन घोस्टर बस्टर म्हणजेच कृष्णा त्रिपाठी, संजय दत्त यांना बोलावतं. आता हे घोस्टर बस्टर भूतनीचा खात्मा करू शकेल की या कथेत काही नवं ट्विस्ट येईल, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन द bhootni पाहावा लागेल. द bhootni म्हणजे हॉरर कमी आणि कॉमेडी जास्त आहे. जर तुम्ही स्त्री किंवा मुंजासारखी भन्नाट हॉरर आणि कथेची अपेक्षा करत असाल तर थोडा हिरमोड होऊ शकतो. हॉररच्या नावाखाली मौनी रॉयच्या किंचाळ्या आणि काही ठराविक सीनच दिसतात जे फारसे प्रभावी नाहीत. पण जिथे हॉरर कमी पडतं तिथे संजय दत्त आणि कॉमेडीचा तडका चित्रपटाला सावरतो. पहिला हाफ काहीसा कंटाळवाणा वाटतो, पण दुसऱ्या हाफमध्ये चित्रपट रंगात येतो. हा असा चित्रपट आहे जो मेंदू बाजूला ठेवून पाहिलात तर तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल. मुलांना तर हा चित्रपट विशेष आवडेल, कारण त्यातलं हॉरर अगदी हलकं फुलकं आहे. चित्रपटाचं दिग्दर्शन आणि कथा आहे सिद्धांत सचदेव यांची, तर स्क्रीन प्ले त्यांनी वंकुश अरोरा सोबत मिळून लिहिलंय. वंकुश ज्यांनी कॉमेडी सर्कससाठी लेखन केलंय, यांनी इथेही काही जबरदस्त कॉमेडी पंचेस टाकलेत. पण कथेची सुरुवात इतकी संथ आहे की चांगले संवादही आपल्या हाफमध्ये फिके पडतात. संजय दत्तची धमाकेदार एंट्री उशिरा होते, पण ती झाली की चित्रपटाला गती मिळते. दुसऱ्या हाफमध्ये कथा रंजक बनते आणि तुम्ही हसत हसत पोट धराल. संजय दत्त हा चित्रपटाचा खरा हिरो आहे. त्याच्या ऍक्शन आणि सहज अभिनयाने तो पुन्हा एकदा सिद्ध करतो की तो का Bollywood चा बाबा आहे. भूताला बंदुकीने मारणं अशक्य जरी वाटत असलं तरी संजय दत्त मारतोय ना, तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतात. सनी सिंहचा अभिनय ठीकठाक आहे, पण तो फार प्रभाव टाकत नाही.
पलक तिवारी कमी स्क्रीन टाइम मध्येही आपली छाप पाडते. विशेषतः एका सीन मध्ये ती मोनी रॉयला अभिनयात मागे टाकते. मोनी रॉयची bhootni काहीशी साधारण आहे. तिच्या नेहमीच्या अभिनयापेक्षा काही वेगळं दिसत नाही. पण आसिफ खान आणि निकुंज शर्मा, ज्याला आपण बिऊ निक म्हणून ओळखतो, यांनी छोट्या भूमिकांमध्येही कमाल केली आहे. निक तर खरंच सरप्राईज पॅकेज आहे. The bhootni हा एकदा पाहण्यायोग्य चित्रपट आहे, जो तुम्हाला हलकं फुलकं मनोरंजन देईल. पण स्त्री किंवा मुंजासारखा दमदार कथानक किंवा ठोस संदेश याची अपेक्षा करू नका. आजच्या ओटीटीच्या जमान्यात असा चित्रपट घरीही पाहता येईल, पण संजय दत्तचा जलवा आणि त्याच्या फॅन्ससाठी हा थिएटर मधला मस्त अनुभव आहे. विशेषतः मुलांसाठी हा चित्रपट परफेक्ट आहे, कारण त्यातलं हॉरर त्यांच्यासाठी अगदी योग्य आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कुटुंबासोबत हा चित्रपट पाहायला हरकत नाही. The bhootni म्हणजे संजय दत्तचा एक पायरी वरचा शो. जर तुम्ही त्याचे फॅन असाल किंवा मुलांसोबत हलकं फुलकं मनोरंजन हवं असेल तर थिएटरकडे वळा. पण जर तुम्हाला स्त्रीसारखा दमदार अनुभव हवा असेल तर कदाचित हा चित्रपट थोडा कमी पडेल. तरीही संजय दत्तच्या स्टारडमसाठी एकदा पाहायलाच हवं. तुम्ही the bhootni पाहिलाय का? तुम्हाला कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.